तर मनमाडमधील सर्व संवेदनशील ठिकाणी उद्या मॉकड्रिल केलं जाईल. पानेवाडीच्या इंधन प्रकल्पाजवळून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी.
पहलगाम हल्ल्यानंतर देशातील सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर आल्या आहेत. उद्या या निमित्ताने एक मॉकड्रिल घेतला जातो आणि त्यासाठी देश पातळीवर देखील हा मॉकड्रिल घेतला जाणार आहे आणि त्याच दृष्टीने आता राज्याला देखील त्याप्रमाणे सूचना देण्यात आल्या आहे. आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये 16 अति महत्त्वाचे ठिकाण जे आहेत त्या ठिकाणी मॉकड्रिल घेतला जाणार आहे. त्यापैकी मनमाड एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी देखील हा मॉकड्रिल घेतला जाणार आहे. आपण जर पाहिलं तर मनमाड शहरामध्ये तेल कंपन्या ज्या आहेत त्यांचा इथे प्रकल्प आहेत. BPCL असेल, HPCL असेल किंवा इंडियन ऑइल असेल, त्याचप्रमाणे इंडियन गॅस बॉटलिंग प्रकल्प देखील या ठिकाणी आहे. असे महत्त्वाचे प्रकल्पाबरोबर या ठिकाणी मनमाडचं महत्त्वाचं रेल्वे जंक्शन स्टेशन आहे. त्याचप्रमाणे आशिया खंडातील 2 नंबरचं धान्य गोडाऊन देखील या ठिकाणी आहे. त्यामुळे मनमाड हे जे आहे ते या ठिकाणी महत्त्वाचं मानलं जात आहे आणि त्या दृष्टीने या ठिकाणी सुरक्षा यंत्रणा आता अलर्ट ठेवण्यात आले आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर उद्या या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एक मॉक ड्रिल देखील घेतला जाणार आहे. या आपण जर पाहिलं तर या तेल कंपनी असेल किंवा एफसीआय वगैरे असेल या ठिकाणी दर महिन्याला मॉक ड्रिल घेतला जातो आणि सुरक्षेची जी आहे ती चाचपणी केली जाते. त्याच दृष्टीने आता जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आणि मॉक ड्रिल घेण्याची वेळ जर आली तर सुरक्षा यंत्रणा ज्या आहेत त्या या ठिकाणी जे आहेत त्या अलर्ट मोडवर आहेत आणि हे जे आहे ते नेहमीचं काम जे आहे ते या ठिकाणी केलं जातं आणि उद्या देखील अशा पद्धतीने जर सूचना आल्या तर त्याच पद्धतीने जे आहे या सगळे यंत्रणा ज्या आहेत त्या अलर्ट मोडवर आल्या आहेत. अद्याप तरी ह्या वरिष्ठ पातळीवर त्यांना ज्या कंपनी आहेत त्यांना तशा सूचना आल्या नाही, मात्र तशा सूचना आल्यास त्यांना तातडीने या ठिकाणी अलर्ट मोडवर येऊन ही ज्या मॉकड्रिल आहे जे ते करावं लागणार आहे. Nilesh Wagh, NDTV Marathi, Manmad, Nashik.